मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी 12 एकरची, तीही रत्नागिरीपासून जवळ असणारी एक सुंदर अशी बाग पाहणार आहोत. मित्रांनो, या बागेची पूर्ण माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन प्रॉपर्टी तुम्हाला आमच्या चॅनलवर सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओच्या अपडेट तुम्हाला रेग्युलर अपडेट या आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या सुंदर अशा एक 12 एकरच्या बागे संदर्भात आपण माहिती घेऊया. आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला सुरुवात करूया. आजची आपली बाग रत्नागिरी शहरापासून फक्त 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच स्टेट हायवेपासून आपला हा आजचा plot फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. पूर्ण 12 एकरची या ठिकाणी तुम्हाला डेव्हलप, ती पण पूर्ण मँगो, पूर्ण हापूस आंबा या ठिकाणी तुम्हाला आपल्या आजच्या ह्या बागेत मिळून जाणार आहे. आणि बहुतेक ही म्हणजेच 80 ते 90% पूर्ण मातीची ही तुम्हाला आजची प्रॉपर्टी मिळणार आहे, ज्यामध्ये मोठी 20 ते 25 वर्षाची तसेच 30 ते 35 वर्षाची अशी दोन वयोगटातली या ठिकाणी तुम्हाला हापूस कलमे या ठिकाणी मिळून जाणार आहेत. मित्रांनो, समोर जो रोड बागेमध्ये फिरवला आहे तो आपल्या ह्या इथे जो farmhouse छोटा म्हणजे शेतघर बांधला आहे त्या ठिकाणी येऊन थांबतो. समोर तुम्ही पाहिला तर या ठिकाणी एक मस्त असं छोटं शेतघर मालकांनी या ठिकाणी बनवून ठेवलं आहे, जिथे आपण पूर्ण आंबा किंवा इतर जी फळं असतात त्यांचे स्टोरेज म्हणून वापर करू शकतो. या ठिकाणी आपला या ठिकाणाहून आपला हा plot चालू होतो. इथून फक्त मेन जो स्टेट हायवे आहे तो फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. तसेच मित्रांनो पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी आपल्या एंट्रीलाच या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच समोर पाहिला तर या ठिकाणी एक मोठी विहीर जिचा पाण्याचा वापर आपल्या पूर्ण बागेमध्ये या ठिकाणी मालकांनी केलेला आहे. तसेच जो हा रोड केला आहे तो आपल्या शेतघराजवळ जातो, ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणची खतं पाणी देण्यासाठी जी खतं पुरवली जातात किंवा जो आपला बागेत निघणारा जो माल आहे म्हणजेच आंबा आहे, काजू आहे, ते सहजरित्या आपल्याला ह्या ठिकाणी ह्या रोडने वाहतूक करता येते. मित्रांनो, आजची बाग तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण ही मातीमध्ये असणारी आजची आपली ही फळबाग आहे म्हणजेच आंबा बाग आहे. या आंबा बागेत तुम्ही पाहिला जर रोडचं कटिंग तुम्ही समोर पाहिला तर पूर्ण माती या ठिकाणी तुम्हाला या रोडच्या कटिंगमध्ये दिसून येते, म्हणजे हा plot आपला मातीचा plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये टोटल 550 हापूस या ठिकाणी तुम्हाला कलमे मिळून जाणार आहेत, जी मोठी कलमे आहेत आणि चांगलं त्यांचं उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला या बागेतून मिळणार आहे.
आजच्या आपले बागेचा विचार केला तर आपल्या बागेमध्ये काही प्रमाणात म्हणजे थोड्या प्रमाणात या ठिकाणी काजूचीही लागवड म्हणजे 50-50 तुम्हाला या ठिकाणी 50 ते 60 या ठिकाणी काजूची कलमे, काजूची झाडंही मिळणार आहे. तसे समोर पाहता हे या ठिकाणी शेतघर मालकांनी बनवलं आहे, जिथे तुम्ही जे आंबा बाग राखणदार असतात किंवा खत पाणी पावसात देतात ती लोकं या ठिकाणी सहजरित्या राहू शकतात. या ठिकाणी सध्या एक गुरखा म्हणजेच एक जोडपं या ठिकाणी राहतं, ते या आंबा बागेचं संरक्षण करत असतात. तर मित्रांनो, पूर्ण या ठिकाणी आपल्या बागेमध्ये आंबा हा तयार आंबा तुम्हाला पाहायला मिळतोय आणि मस्त अशी या ठिकाणी त्यांची उगानिगा म्हणजेच या ठिकाणी बागेचं डेव्हलपिंग आणि त्याची पूर्ण साफसफाई या ठिकाणी मालकाने सुंदररित्या ही केलेली आहे. आणि तसंच ही बाग पूर्ण मेंटेन असलेली बाग तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खरंच ज्यांना आंबा बाग पाहिजे आणि आंबा बागेचं उत्पन्न चांगलं पाहिजे असेल, म्हणजेच आंबा बागेचा जर तुम्ही त्याचा व्यावसायिकदृष्ट्या विचार करत असाल तर ही बाग नक्की तुम्हाला आवडणार आहे. चांगलं उत्पन्न असणारीच ही बाग आहे. ज्या वर्षी याचा टर्नओव्हर असतो म्हणजे चांगलं पीक असतं त्या वर्षी या बागेत 3,000 ते 3,500 या ठिकाणी पेटी आंबा हा निघतो. आणि जरी एक वर्ष आड म्हणजे एक वर्ष जास्त आणि एक वर्ष कमी असा आंबा ह्या ठिकाणी म्हणजे कोकणात हापूस आंबा हा लागत असतो. जरी कमी आंबा आला तरी तुम्हाला 1,500 ते 1,750 किंवा 2,000 ह्या पेटी तुम्हाला या ठिकाणी हमखास मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या या 12 एकरच्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी 7 ते 8 या ठिकाणी फणसाचीही झाडं मिळणार आहेत. कोकणी फणस या ठिकाणी मोठी फणसाची झाडं या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत. तसेच पूर्ण हापूस, प्युअर हापूस, रत्नागिरी हापूस कलमी असणारी ही पूर्ण बाग आहे. यामध्ये तुम्ही पाहिला तर 50 ते 60 काजूची झाडं आहेत, त्यांना भरपूर असं काजूचं पीक या ठिकाणी मिळून जातं. पूर्ण आपल्या बागेला या ठिकाणी कंपाऊंड वॉल या ठिकाणी बांधून ठेवलेला आहे. मित्रांनो, आजच्या आपण या बागेचा जर विचार केला तर आजची आपली बाग ही मुख्य रत्नागिरी सिटीपासून म्हणजेच जिल्ह्याच्या शहरापासून या ठिकाणी तुम्हाला फक्त 25 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. शहरापासून जवळ असणारी आणि पूर्ण मातीच्या ह्या जमिनीमध्ये असणारी म्हणजेच माती plot मध्ये असणारी आजची आपली ही बाग तुम्हाला नक्की आवडणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी ह्या भागात काजूचीही लागवड ह्या मालकांनी केली आहे, ज्याला भरपूर असं उत्पन्न या ठिकाणी मिळून जातं. समोर पाहता तुम्ही ह्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण काजूही लागलेल्या आहेत. मित्रांनो, आजची आपली ही बाग थोडी उतार भागातली असलेली बाग आहे, म्हणजे नॉर्मल या ठिकाणी आपल्या बागेला स्लाइस असा उतार या ठिकाणी आहे, ज्यामुळे सूर्यप्रकाशही आपल्या बागेला पूर्ण चांगल्या प्रकारे मिळतो, ज्यामुळे या ठिकाणी आंबाही लवकर होतो आणि तो लवकर तोडला जातो.
तुम्ही आजच्या आपल्या बागेची जर झाडं म्हणजेच जी कलमं आहेत, हापूस कलमं ही पाहता तर पूर्ण तेजीमध्ये असणारी ही हापूस कलमे आहेत. म्हणजेच पूर्णच्या पूर्ण आता ती यंग वयोगटातली ही कलम आहे जी तुम्हाला भरपूर असं उत्पन्न देणार आहेत. कारण हापूस आंबा झाडांचे एज हे 50 ते 60 वर्षे त्याच्यापेक्षा जास्तही असतं आणि आपली ही झाडे काही झाडं हे आहेत ती 20 वर्षाच्या वयोगटातली आहेत तर काही 30 वर्षाच्या वयोगटातली आपणाला या ठिकाणी कलम ही मिळून जात आहेत. मित्रांनो, हा जर तुम्ही एरिया जेव्हा तुम्ही ह्या बागेला व्हिजिट करायला याल तेव्हा पाहिला तर पूर्ण आंबा लागवड असणारा हा सर्व एरिया आहे. म्हणजे जिथे बघाल तिथे या ठिकाणी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण आंबा लागवड केलेल्या मोठ्या मोठ्या अशा बागा या ठिकाणी मिळून जातात आणि पूर्ण आंबा व्यावसायिकांसाठी या ठिकाणी अशा बागा परचेस करणं हे खरंच फायद्याचं ठरतं. कारण ह्या बागेतून जो मिळणारा उत्पन्न आहे चांगला आहे, कारण हे आंबा जो आंबा आहे तो लवकर होतो आणि लवकर आंबा झाल्यामुळे ह्याचा जे रेट असतो, जो आंब्याला भाव मिळतो तो चांगला मिळतो. जे मित्र रत्नागिरी शहरापासून काही जवळ अशी बाग पाहत असाल तर ही बाग नक्की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आमच्याकडून पाहून याचे पेपर व्हेरीफाय करून ही परचेस करू शकता. कारण 25 किलोमीटर अंतर म्हणजे काही लांब नाही. या ठिकाणी तुम्ही रत्नागिरी सिटीपासून फक्त अर्ध्या तासात आपल्या plot वर पोहोचू शकता. तसेच मित्रांनो, जी आपल्या बागेमध्ये विहीर या ठिकाणी मालकाने बनवली आहे तिला भरपूर असं पाणी म्हणजेच मुबलक पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. बारमाही या ठिकाणी ह्या विहिरीला भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. त्याच्यामुळे पाण्याचा म्हणजेच जी बागेला लागणारी फवारणीसाठी पाणी असेल, इतर झाडांसाठी लागणारं पाणी असेल किंवा जे तुम्ही या ठिकाणी वर्कर्स ठेवणार असतील त्यासाठी लागणारं जे पाणी आहे त्याला भरपूर असा पुरवठा आहे या ठिकाणी होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा सुंदर अशा आणि मोठ्या बागा पाहिजे असतील आणि त्या पण रत्नागिरी सिटीमध्ये पाहिजे असतील आणि समुद्र सपाटीपासून जवळ म्हणजे खाडी पट्ट्यात ज्या बागा तुम्हाला पाहिजे असतील तर अशा बागा ह्या आमच्याकडे असतात आणि ही बाग त्यातली एक आहे जिचं खरंच मस्त मातीमध्ये असणारी ही बाग असल्यामुळे ह्यांची झाडांची वाढ ही तुम्हाला सुंदररित्या या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या आपल्या या 12 एकरच्या बागेची किंमत मालकांनी या ठिकाणी 1.75 कोटी सांगितली आहे. यामध्ये नक्कीच थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून दिला जाणार आहे. कारण भरपूर असं उत्पन्न असणारी ही 12 एकरची बाग तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर अशा सुंदर अशा बागेला मिस करू नका. तुम्हाला ही जर बाग आवडली असेल तर नक्कीच लवकरात लवकर साईट व्हिजिट बुकिंग करा. ही बाग तुम्हाला दाखवण्यात येईल. तसेच मित्रांनो, पुन्हा सांगतो, konkanighar आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या सुंदर नवीन नवीन प्रॉपर्टी आणि फ्रेश प्रॉपर्टी आपल्या ह्या कोकणी घरच्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच आमचे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवीन प्रॉपर्टी आमच्याकडून बघता येतील आणि त्या आवडल्यास ते आमच्याकडूनही परचेस करू शकतात. टायटल क्लिअर असणारी आजची ही प्रॉपर्टी वर्ग 1ची प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा सुंदर अशा बागेला तुम्ही मिस करू नका.
आजची आपली बाग चांगल्या लोकेशन असणारी अशी ही बाग आहे, जी तुम्हाला हमखास ही आवडणार आहे. तर पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवर, आपल्या konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.